ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. नेहमी वादग्रस्त ठरणारी गोकुळ दूध संघ आणि याच गोकुळ दूध संघाची आज सभेदरम्यान सभासद आणि पोलिसांच्या झटापट झाली आहे, तर अनेक विरोधकांच्या हातात झेंडे आणि स्पीकर कसे असा प्रश्न देखील अनेकांनी उपस्थित केला आहे. अशा प्रकारच्या अनेक बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. नमस्कार, मी शर्वरी.
बेस्ट डेअरी प्लॅन हा सन्मान यावर्षी गोकुळला मिळालेला आहे. त्याबद्दल जिल्ह्यातील आणि सर्व दूध संस्थांच्या वतीनं, कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ कर्मचारी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी हा सन्मान या ठिकाणी. यानंतर दुसरा एक सत्कार होत आहे. संघात संलग्न असलेल्या श्री मनाली सहकारी दूध व्यवसाय संस्था मर्यादित बेदरेवाडी, तालुका आजरा.
कमाल आपण हे मुख्य आहे आणि वैरण विकसनशिवाय दूध वाढीचा कार्यक्रम नाही, चांगल्या प्रतीचे दूध होऊ शकत नाही. आपल्याला उद्देश जायचं आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.